आम्हालाच काम घरातली बारीक चारीक सारे आम्ही स्वतंत्र काही गोष्ट आहे की नाही आम्हाला मिळालेलं स्वातंत्र्य नावाचा इस्तेमाल करायला लागले ते मोठाले सरकार आता मोठ्या आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केला दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईलवर वर गेम खेळून त्यांच्या डोके हॅन झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय ते आता तर ते रानात पण काम करणार नाही मग आम्ही भारताच्या पोरांनी सरकारचं काय गोळ मारलो आम्हाला पगार सुरू करा आम्हाला खर्चा पाण्याला पैसे लागतात आम्हाला सरकारनी एक बारका बारीक बारीक सारी लढकर एक루 योजना आणली आणि सरस